खरं सांगते, माझ्या घरामध्ये पहिल्यांदा एवढी वांगी लागली आहेत. आपल्याकडे नवरात्रीला कुमारिका पूजन करतात. सियानाला बोलवलं आज त्यांनी तिथे.
चला, घेतलं का बास्केट?
हो, ही बास्केट आहे.
हम्म.
आणि काल मी हे दोन तीन टोमॅटो हार्वेस्ट केले होते, म्हणजे हे दोन मोठे टोमॅटो आणि हे तीन छोटे टोमॅटो.
हम्म.
हा पण होता, पण जरासा खराब झालाय, पण एवढे काल केलेले. आता हे साईडला काढून ठेवते. आणि
बसेल ना त्याच्यामध्ये, भरपूर आहे हार्वेस्ट.
यावेळेस खूप जास्त हार्वेस्टिंग आहे. गेले काही दिवसांपासून बिलकुल मी हार्वेस्टिंग केलंच नाही आहे, म्हणजे वेळच झाला नाही, काही ना काही गोष्टी चालूच आहेत. तर बघूया आता काय काय मिळतंय ते. भरपूर मिळणार आहे हे तर मला माहिती आहे, पण एक्झॅक्टली किती आणि काय मिळणार ते आता आपण चेक करूया. बॅकयार्डमध्ये पण भरपूर सारे प्लांट्स आहेत, फ्रंट यार्डमध्ये पण आहेत. बॅकयार्डमध्ये जे आहेत ते ऑलरेडी टोमॅटोची दोन झाडं आहेत, त्याच्यातनं भरपूर सारे टोमॅटो येतात. I think more than three months me tomato विकत आणलेलेच नाही आहेत. जेवढे केवढे घरी आहेत झाडाचे टोमॅटो येतात तेच वापरते आहे आणि अजूनही सुद्धा आहेत टोमॅटो, मी जस्ट दाखवले. सो येस, यावेळेस तीन टोमॅटो प्लांट लावलेले आणि पूर्ण सीझनमध्ये मला टोमॅटो विकत आणायची गरजच पडली नाही. बघूया आता यावेळेस अजून आहेत टोमॅटो. I think काल दोन तीन हिरवे टोमॅटो दिसले होते. संध्याकाळची वेळ आहे आता, तर ऊन खूप जास्त येतं ह्या बाजूला, कारण की सनसेट होतं इकडे, त्यामुळे पडदे वगैरे सगळं दुपारी मी बंदच करून ठेवते, म्हणजे घरातमध्ये एकदम नाही तर गरम होतं, पडदे लावले की थोडं गार राहतं. बघू किती छान फुलं आलेत बघा,
हो.
मस्त आलेत. आणि ना हे झाड आहे ना, हे बघा, हे झाड हे बीन्सचं आहे, ज्याची सगळी पानं खाऊन टाकली आहे किड्यां किडे नाही म्हणजे ते हे असतात ना छोटे छोटे बटरफ्लाईजचे किडे असतात ना, आळ्या म्हणतो ना आपण, काय म्हणतो त्याला, कॅटरपिलर्स या.
हम्म. कॅटरपिलर. हा.
तर त्यांनी सगळे पानं खाल्लेत आणि हे दोन बीन्स राहिलेत, बीन्सचे शेंगा.
पण एवढूशा झाडाला दोन बीन्स आल्यात कसले?
<laughs> बघा ना, भरपूर आलेले आधी, आता दोन राहिलेत.
अच्छा.
परवा भातामध्ये मी पुलाव राईस केलेला ना, त्याच्यामध्ये हेच घातलेले, घरचे बीन्सच घातलेले.
हा. ओ अच्छा, ओके.
त्याच्यानंतर इथे आलं होतं हे बघा, एक कारलं आलं होतं, ते पण पडलं आणि त्याच्या सगळ्या बिया पण पडल्या.
कारलं.
तर या बिया आता साठवून ठेवायला पाहिजेत, म्हणजे नेक्स्ट टाइम मला म्हणजे करता येईल नवीन झाड. हे आहे ढबू मिरची, तोडून घेऊया ढबू मिरची. हे बघा घरची ढबू मिरची.
तरी आता कसं थंडी पडायला हळूहळू सुरुवात होते, आता ऑक्टोबर महिना सुरूच होतोय, तर त्यामुळं झाडं थोडी थोडी म्हणजे आता खराब व्हायला चालू होतात. आणि इथे दरवर्षी जेव्हा केव्हा व्हेजिटेबल पॅच मी बन लावते म्हणजे बनवते, प्रत्येक वेळेस नवीन झाडंच लावते, कारण की जुनी जी राहिलेली झाडं असतात ना त्याच्यामध्ये तेवढं हे नाही राहत, नवीन फ्रूट बनवण्याचं म्हणजे काय म्हणूया पॉवर नाही राहत ती, तर ते खराबच होऊन जातात. जरी ठेवली झाडं तरी त्याला जास्त काही येत नाहीत भाज्या वगैरे. सो एव्हरी इयर मी नवीन नवीनच झाडं लावत असते. आणि आता टोमॅटोच्या झाडाला बघा, छोटे छोटे अजूनही टोमॅटो येत आहेत, पण ते फार मोठे होणार नाहीत. हे एक झाड आहे मोठं टोमॅटोचं, ज्याचे कालच मी टोमॅटो तोडलेत, तरी पण हे बघा इथे छोटे आलेत. हे बघा येतोय अजून ना.
हम्म, छोटू आहे अजून तो.
हम्म. आणि मिरच्या भरपूर आहेत, मिरच्या काढायच्या, लाल झाल्यात बघा मिरच्या, काढायच्या विसरून झाल्या म्हणजे विसरल्या ना,
हो, वाळल्या त्या.
वाळल्या त्या, ड्राय रेड चिली.
भारी झालं की पण.
पण ह्या ज्या मोठ्या मोठ्या आहेत त्या सगळ्या तोडून घेते. ओई ग, कॅटरपिलर बघा. I was saying that आणि you can see it, how big it is. Do you see it?
ऑय ना, हो की ग. बापरे,
आणि ते झाडाचं सगळं खाऊन टाकतात. केवढी मोठी झाली बघितलं का, तिला तर दुसरीकडे उचलून ठेवावं लागेल. थांबा, सगळ्या छोट्या छोट्या मिरच्या खातात, पानं खातात. चल ग दुसरीकडे जा प्लीज.
चिकटून बसले ते.
सोडत नाही ते पण. आणि हे पण नाही कळत तिचं डोकं कुठे, तोंड कुठे, काय कुठे. केवढी मोठी आहे बघा, मी तर बघितलं ना बाबा एवढे मोठ्या मोठ्या.
हो ना, मोठं बटरफ्लाय होणार म्हणजे.
काम करा, खाली पाडा पहिले, मग उचलून दुसरीकडे ठेवा. हार्वेस्टिंगचा व्लॉग टर्न झाला आता कॅटरपिलरच्या ह्याच्यामध्ये. इकडे तिकडे नका टाकू, बाहेर बाहेर भरपूर झाड आहेत बाहेरच्या बाजूला.
नाही टाकत, कुठे सोडू? पहिल्यांदाच पाहिलं मी एवढा मोठा कॅटरपिलर.
हो असतातच इथे.
आणि मिरचीच्या झाडावर का गेलं ते?
काय माहिती, टोमॅटो खातात, मिरच्या खातात, ते तिकडचं ते हे खाल्लंय पानं, बीन्स खातात.
बीन्स खाल. हो ना, नाहीये ना अजून आता कॅटरपिलर.
I hope so, दिसत तरी नाहीये.
नाही तर मिरची समजून कॅटरपिलर पकडायचेस.
<laughs> मिरच्यांचा ठेचा परत एकदा,
भरपूर आल्यात नाही का मिरच्या.
खूप मिरच्या आणि टोमॅटो भरपूर आल्या. हे बघा,
शंभर एक पन्नास एक तर आरामात असतील.
कधी आत्तापर्यंत?
नाही नाही, आत्ताच्या या या झाडाला.
आणि बेस्ट पार्ट काय माहितीये का, समजा किचनमध्ये असलो आणि कशासाठी तरी मिरची पाहिजे आणि फ्रीजमध्ये मिरच्या नाही आहेत वगैरे, लगेच बागेत जायचं, तोडायचं, घेऊन जायचं. सो भारी वाटतं, तो एक आनंद आहे ना, खूप वेगळा आहे.
हो ना. भरपूर निघाले की.
हो
तीस एक निघाले.
चला आता बाहेर बघूया अजून काय काय आहे ते. हम्म?
चला. चले खूप आहे.
शेंगा बघा केवढ्या आल्यात, पण काही उपयोग नाही याचा, खाण्यासारख्या नाही आहेत, खायच्या नाही आहेत ते.
हो ना, झुपके.
या एवढी मस्त झाली आहे ना बाग, पूर्ण हिरवी गार झाली आहे. हे ऍपल ट्री बघा आपलं केवढं उंच झालंय ते.
हो ना.
बाहेर कसलं काम चालू आहे, झाडं तोडायला लागलेत, आवाज बघा ना केवढा आहे नेमकं आत्ताच.
हो.
त्यानंतर हे बघा माझी जुकिनीची झाडं आहेत, हे खूप आलेत, खराब झाले हो जुकिनी, काढायला पाहिजे होत्या लवकर लवकर.
भरपूर आलेत की जुकिनीचे फुलं. छोट्या छोट्या आहेत का या?
हो.
हम्म, काढायला पाहिजे.
त्याच्यानंतर हे तुळशीचं झाड
मस्त वाढतंय हे पण ना.
खूप छान वाटतं तुळशीचं झाड. हे चेरी ट्री आहे, पण चेरीज काहीच राहिल्या नाही आहेत. I hope तुम्हाला माझा आवाज येत असेल. इथे ना काम चालू आहे तर त्याचा खूप जास्त आवाज येतोय. हे बघा काकडी माझ्याकडनं राहून गेली काढायची, तर पिवळी झाली आहे सगळी काकडी,
हम्म. खूप बिया बिया झाल्या असतील आता ते.
पिकली आहे. पण आता मी ही ठेवणार गराजमध्ये, जेणेकरून नेक्स्ट इयरसाठी म्हणजे ड्राय आउट होणार हे आणि मग बिया यूज करू शकतो.
आणि बिया. या.
सो
इकडे एक आली आहे.
हो इथे एक आली आहे. मी हे ओढून तोडत होते ते वेलच हे झाला.
सटकली. ठीक आहे, ते लावता येईल परत. झाड कापतायत.
केवढा आवाज आहे, I am so sorry. Anyways
आणि इथं जरा चिलटय आलेत.
हा ते येतातच या दरम्यान. पण आपल्या वांग्याच्या झाडाला भरपूर सारी वांगी आलेली आहेत, मी तुम्हाला दाखवते. हे बघा,
जबरदस्त.
हे एक वांग आहे, जरासं खालून खराब व्हायला लागलंय.
एक वांग आहे, तर इथे एक आहे. हे बघ.
हम्म, ते कटर पाहिजे ना याला जरा.
नाही लगेच तुटतं. केवढं छान आहे बघा ना.
मस्त आहे एकदम. भरपूर आलेत की वांगी.
हो खूप आलेत. कसलं आहे ते बेस्ट. हे बघा ऑर्गॅनिक.
बेस्ट हो ना.
हा
परफेक्ट आहे. आणि
अजून आहेत वांगी.
अजून आहेत का?
हो
अच्छा, काढा मग पटापटा. चार वांगी निघाली.
अजून एक आहे.
पाच आहेत का?
हो हे आहे,
हे पण जरा ग्रीन आहे, त्याला होऊ दे का जरा.
राहू देत ना मग हे.
हा राहू दे जरा. चार चांगली वांगी निघाली, एक भरपूर आली वांगी.
केवढे आले ना वांगी. भरताची सगळी तयारी झाली आहे. वांगी आहेत, मिरच्या आहेत, काकडीची कोशिंबीर करू शकतो, टोमॅटो आहेतच.
हो ना, टोमॅटो आहेतच. I know. चला, आजचा मेनू फिक्स का?
आजचा मेनू
मस्त.
हे ना छोट्या जुकिनीच झाड आहे, बेबी जुकिनीच आहेत हे, मोठ्या नाही जास्त होत.
अच्छा. हम्म.
जास्त ठेवल्या तर होतात, नाही असं नाही, पण मोस्टली
खराब होत आहेत आणि जास्त ठेवल्या.
हा जास्त दिवस ठेवलं की खराब होतात.
चला, सलाड पण झालं आपलं.
काकडी सारखंच आहे सेम.
काकडी सारखंच आहे. हो.
हेचे पण बारीक तुकडे करून चॉप करून असंच खाऊ शकतो, खूप टेस्टी लागतं.
हो.
आणि ह्या आपले भाजी. सो असं आहे यावेळचं हार्वेस्टिंग. सॉरी आवाजाचा डिस्टर्बन्स आला, पण ते काय आपल्या हातात नाहीये, कुणाच्या तरी यार्डमध्ये काम चालू आहे. So it is what it is. पण हार्वेस्टिंग आज करायचंच होतं कारण की भरपूर भाज्या आल्या होत्या. सो म्हटलं या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करू. सो आजचं हार्वेस्टिंग डन आहे नाही का?
हो.
या या
एकदम जंगलातून आल्याचं.
जंगलच झालंय ते आता समर टाइम मध्ये. मेहनतीचं किती भारी वाटतं ना हे झाड ना मी लावलं, त्यानंतर बनीनी ते झाड पूर्ण खाऊन टाकलं. बस एक नुसतं खालचं स्टेम राहिलं होतं, म्हणजे खोड राहिलं होतं छोटंसं, एक पण पान नाही त्याला. मला वाटलं झालं आता काही येणार नाही वगैरे, पण त्यातून सुद्धा ते झाड उगवलं. पहिले दोन पानं आली, मग चार आली, मग मला वाटलं काय जगेल का नाही माहिती नाही, पण तरीसुद्धा नंतर त्याला फुलं दिसायला लागली आणि मी विचार पण केला नव्हता की त्याला एवढी वांगी लागतील, तर त्याला एवढी वांगी लागली. आणि खरं सांगते, माझ्या घरामध्ये पहिल्यांदा एवढी वांगी लागली आहेत. लास्ट टाइम मी जेव्हा वांग्याचं झाड इथे कोपऱ्यात लावलं होतं या साईडला, जिथे आता कारल्याचा वेल आहे, बिलकुल त्याला वांगी लागली नव्हती.
हो,
So I was like little upset की एवढी मेहनत घेतली आणि काहीच आलं नाही. बट this time सगळी भरपाई झाली, भरपूर सारी वांगी निघाली. So I am very happy. So असं आजचं आपलं बागेतलं हार्वेस्टिंग आहे आणि I hope की अजूनही एकदा तरी होईलच हार्वेस्टिंग, आणि झालं तर नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करेन हार्वेस्टिंग. हार्वेस्टिंग केलं आणि लगेचच मी धावत पळत सियानाला आणि शौर्यला आणायला गेले, कारण की वेळ झाली होती आणि म्हणलं आल्यावरती परत बोलते तुमच्यासोबत, पहिले मुलांना घेऊन येते म्हणून मग गेले, मुलांना घेऊन आले. आणि आता सगळे व्हेजिटेबल्स जे आहेत हार्वेस्ट केलेले ते मी आता वॉश करून ठेवलेले आहेत. इतके सुंदर दिसत ना, मी आता फोटो पण काढून ठेवणार आहे. माझी नेहमी सवय आहे ती की जेव्हा पण मी हार्वेस्टिंग करते सगळं सगळ्या भाज्या म्हणजे व्हेजिटेबल्सचे फोटो वगैरे काढून ठेवते, असं सगळं एकत्र करून छान वॉश करून. तर तुम्हाला पण दाखवते किती सुंदर दिसते ते. सो इथे आहे आपलं आजचं छानसं हार्वेस्टिंग आणि भरताची वांगी आहेत चार, त्याच्यानंतर एवढ्या मिरच्या आहेत, थोडे टोमॅटो आहेत जे मी काल हार्वेस्ट केलेत, एक ढबू मिरची आहे, त्यानंतर थोड्याशा ह्या बेबी येलो स्क्वॉश आहे, दोन काकड्या आहेत. तर ही तर खूपच येलो झाली आहे, सो खाण्यासारखी नसेल कदाचित, खूप बिया झाल्या असतील ह्याच्यात, पण ही अजूनही छान आहे, छान ह्याची कोशिंबीर वगैरे करू शकतो. सो असं आजचं आपलं छानसं हार्वेस्टिंग. आम्ही आता आवरून रेडी झालो आहे आणि सियानाला जस्ट घेऊन आले जसं मी बोलले. आणि आज आम्हाला बोलवलेलं आहे माझ्या इथे म्हणजे कम्युनिटीमध्ये माझी एक मैत्रीण आहे, तर ती हिंदी आहे, तर त्यांच्याकडे जसं आपल्याकडे नवरात्रीला कुमारिका पूजन करतात आणि घरी जेवायला बोलवतात वगैरे, तर तसंच त्यांच्याकडे पण बोलवतात. आणि I think त्याला ते कंजक म्हणतात, I am not sure, चुकीचं पण असू शकेल, मला एक्झॅक्ट वर्ड माहिती नाही आहे. पण सियानाला बोलवलं आज त्यांनी तिथे घरी, तर शौर्य, सियू म्हणजे आम्हाला तिघांना बोलवलं आहे. तर आम्ही तिघं तर चाललो आहे. खूप घाई गडबड झाली, मी एकदम फास्ट सियानाला आवरून दिलं. सियानाने छानसा असा ड्रेस घातलेला आहे and she is always ready to wear like ethnic Indian clothes, ethnic clothes. So त्यामुळे लगेच रेडी झाली आहे. शौर्य चल बाळा आपण जाऊया, आम्ही गा गाडी घेऊनच जातो.
ठीक आहे.
कम्युनिटीत आहे पण आता उशीर झालाय, पण कम्युनिटीच्या एकदम दुसऱ्या टोकाला आहे.
तिकडच्या डो
सो I think आम्ही आता एरवी जातो वॉक करत तिकडे, पण आता आज वेळ नाही आहे, सो आम्ही गाडीनेच जातो. मला मोबाईल लागेल आणि गाडीची किल्ली, पर्स.
मोबाईल इथेच video काढतोय.
आणि हा अजून एक गोष्ट दाखवते, एक मिनिट.
आणि ना तिचा जस्ट फोन आलेला, मी म्हटलं आलेच मी पंधरा मिनिटात आले, आणि इथेच माझा केवढा उशीर चालू आहे. पण एनिवेज, तर आम्ही आता त्यांच्याकडे चाललो आहे. त्यांना दोन मुली आहेत, तर तिच्यासाठी मोठी मोठीसाठी हे घेतलेलं आहे. काय गं यू ह्याच्यामध्ये स्केच पेन आणि असं म्हणजे
Like हे ह्याच्यामध्ये स्कूल युटेन्सिल्स आहेत, स्टेशनरी आहे,
स्टेशनरी, युटेन्सिल्स नाही,
All the stationery.
हा stationery, <laughs> It's okay.
I just say utensils sometimes.
तर सगळे स्टेशनरी सेट आहे. आणि छोटीसाठी खेळणं घेतलंय. छोटी एकदमच लहान आहे, I think सहा महिन्याची आहे. तर मग तिला टॉयच घेतलंय, असं त्याच्यातनं आवाज येतो, लाईट लागतात वगैरे. आता सगळं पॅक केलं, मी दाखवत नाही, काढत नाही म्हणजे परत. पण चला आता आम्ही निघतो. सो हे असे दोन गिफ्ट आहेत. बरं तू एक पकड आणि तू एक पकड. मुलांना केवढी एक्साइटमेंट असते ते गिफ्ट काहीतरी.
हो, मीच देणार मीच देणार गिफ्ट.
हम्म घरामध्ये भरपूर पसारा ॲक्च्युली, सगळं आवरायचं आहे. हे बॅग्स वगैरे आम्ही ट्रिपहून आलो ना त्यानंतर वरतीच होत्या ठेवलेल्या, म्हणजे मोकळ्या केलेल्या ऑफकोर्स, पण आता त्या व्यवस्थित गराजमध्ये वगैरे ठेवायच्या. सो इथे बॅग्स दिसत असतील तुम्हाला, बाकी ठीकठाकच आहे. एनिवेज चला मी जाऊन येते चेतन, पर्स माझी बाहेरच आहे.
ओके.
डोक्यावर न घेतली हिनं ओढणी, बघू कशी दिसती. बस बकल कर पटकन.
I'll wash your feet.
Sir इथे तू.
Show me your feet.
और सब बढ़िया वहाँ पे?
Your cute, cute feet.
पाँच का हम लोग आएंगे, दोपहर के बाद निकल जाएंगे।
Radhe Radhe. अभी अभी तेरी बात हो रही थी कि अभी आई हुई है कोटा से.
जस्ट घरी आले, गेलो होतो आम्ही साडेसहाच्या दरम्यान आणि आता घरी आलो पावणे आठला. आणि तिकडे प्रसाद असतो आणि त्यांच्याकडे मोस्टली ते चना पुरी, म्हणजे ते लोक पुडी म्हणतात, चना पुडी हलवा म्हणजे शिरा आपला असं होतं. त्याचबरोबर छोले होते आणि एक हे होतं पंपकिन, कद्दू की ब कद्दू की सब्जी म्हणत होते ते, तर पंपकिनची भाजी होती भोपळ्याची, अशी वेगळीच होती खरं, त्याचं साल पण काढलं नव्हतं भोपळ्याचं. तर खूप जास्त टेस्टी होतं फूड. आणि ते राजस्थानचे आहेत, तर सगळं जे ओ
They didn't, Mama, they didn't give me chocolate.
Chocolate नाही दिलं पण मनी दिले ना, मनी त्यांनी दिले आणि ते म्हणतात की चॉकलेट घ्या तुम्ही असं पाहिजे असेल तर. शौर्याला जाताना सांगितलेलं की ते चॉकलेट देणार आहेत म्हणून, तर त्याला आत्ता लक्षात आलं घरी आल्यावरती कुठे चॉकलेट. कन्यापूजनला ते म्हणजे काहीतरी गिफ्ट वगैरे देतात लहान मुलांना, पण तिने सरळ पैसेच दिले सगळ्यांना. तर ते सियाना शौर्यला आत्ता मिळाले आणि शौर्यला पण दिले, कारण की जरी कन्यापूजन होतं तरी तिने मला फोनवरती सांगितलेलं की शौर्यला पण नक्की घेऊन ये. सो मी त्याला घेऊन गेलेले. हो ना शौर्य?
आता झोपेला आले दोघं जण. आणि मुख्य म्हणजे मी ते सांगत होते की तिथे काय प्रसाद काय होता, तर हां, तर ते ते लोक राजस्थानी आहेत, तर एवढी टेस्ट डिफरंट होती. सियानाला तर खूप आवडली ती भोपळ्याची भाजी. मी रेसिपी पण विचारून घेतली त्यांच्याकडनं. आणि आमच्या तिघांचं पण जेवण झालं. आणि त्याच्यानंतर येताना तिने चेतनसाठी पण डब्यामध्ये दिलेला आहे प्रसाद, सो मी ते पण घरी घेऊन आलेले आहे. सो चेतन आता जेवतील, पण आमच्या तिघांचं तरी व्यवस्थित झालंय. मुलांची आता झोपायची टाईम झालेली आहे. सो आवरणार, ड्रेस वगैरे चेंज करून मग मुलांना वगैरे झोपवणार. पण आजचा जो video आहे ज्याच्यामध्ये मोस्टली मी हार्वेस्टिंग दाखवलं आणि त्यानंतर थोड्याशा ह्या क्लिप्स दाखवल्या कन्यापूजनचं वगैरे. तर I hope की तुम्हाला या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.